कबनूर ग्रामपंचायत कबनूर अंतर्गत 8 मार्च 2025 जागतिक महिला दिनानिमित्त देशभक्त रत्नाप्पा कुंभार सभागृह येथे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन श्रीमती रजनी रमेश गुरव यांच्या हस्ते व श्रीफळ सौ रोहिणी शिवानंद स्वामी यांच्या हस्ते वाढवण्यात आला. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य सदस्या, सरपंच सौ सुलोचना संजय कट्टी, उपसरपंच श्री सुधीर साताप्पा लिगाडे, माजी सरपंच सौ शोभा शंकर पोवार, सौ सुनीता सुरेश आडके, सौ स्वाती नितीन काडाप्पा, सौ अर्चना सुधीर पाटील, सौ सुधाराणी किशोर पाटील, श्री मधुकर देवाप्पा मनेरे, श्री समीर बाबू जमादार, श्री सुनील धनपाल काडाप्पा, ग्रामपंचायत अधिकारी श्री संजय नारायण बर्डे. त्यानंतर जागतिक महिला दिनानिमित्त विठ्ठल मंदिर सभागृह येथे ग्रामपंचायत मार्फत रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धेची सुरुवात माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सौ स्वाती नितीन काडाप्पा यांच्या हस्ते करण्यात आले व रांगोळी स्पर्धा व पाककला स्पर्धाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी, गावातील महिला उपस्थित होते. Hirkani News करिता सतीश चव्हाण, कबनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.